शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथील गणेशोत्सवाला स्वातंत्र्यपूर्व ऐतिहासिक वारसा लाभलाय. येथे सन 1923मध्ये स्थापन झालेल्या श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्थेला यावर्षी 102 वर्षे पूर्ण झाली आहेत. आजतागायत तिथे पारंपरिक पद्धतीनेच गणेशोत्सव साजरा केला जातो. सन 1916चा काळ सारा देश स्वातंत्र्याच्या चळवळीने पेटून उठला होता. अशावेळी देवदेश आणि धर्मासाठी शिकवण देण्यासाठी गणेशवाडीत लोकसेवा संघ वाचनालय व व्यायामशाळा स्थापन झाली. लोकमान्य टिळक कर्नाटक दौऱ्यावर असताना कर्नाटक सिंह गंगाधर देशपांडे यांच्या प्रयत्नानं त्यांना संघाने गणेशवाडीत आणलं. सन 1917मध्ये येथे टिळकांची मोठी सभा झाली. अंदाजे 3000हून अधिक लोक या सभेस उपस्थित होते. यावेळी गणेशवाडीकरांनी स्वातंत्र्य चळवळीस 150 रुपयाची देणगी दिली. या भेटीत लोकमान्य टिळकांनी लोकसेवा संघास गणेशोत्सवाची प्रेरणा दिली. यावेळी संघाचे अध्यक्ष असलेले श्रीपाद मास्तर मराठे यांच्या पुढाकारानं वाचनालयाच्या कार्यालयात गणेशवाडीचा पहिला गणेशोत्सव साजरा झाला. 3-4 वर्ष संघामध्ये गणेशोत्सव साजरा झाला. सन 1923मध्ये गणेशवाडीला व्यापक स्वरूप प्राप्त व्हावं, स्वातंत्र्य चळवळीला बळ मिळावं, स्वातंत्र्याच्या प्रेरणेनं गावातील तरुण एकत्र यावेत यासाठी हा उत्सव सार्वजनिक केला. सन 1923मध्ये गावातील मुख्य चौकात गणेशोत्सव हा सार्वजनिक गणेशोत्सव संस्थेच्या नावे सुरू करण्यात आला. अल्पावधीतच या उत्सवास भव्य स्वरूप प्राप्त झालं. सारा गाव एक झाला. लेझिम, सभा, मेळावे, नाटक यांनी सारा गाव दुमदुमून गेला. 1950 ते 1980च्या दशकात विविध सामाजिक, कौटुंबिक नाटकांनी हा उत्सव वेगळ्याच उत्तुंग अशा उंचीवर नेऊन ठेवला. गणेशवाडीच्या सार्वजनिक गणेशोत्सव मेळा पथकांनी पुण्यातील उत्सवही गाजवला. ॲडव्होकेट राघवेंद्र गोरवाडे, अप्पासाहेब गावडे, चिंतामणी भाट आणि संस्थेचे सर्व कार्यकर्ते त्याचवेळच्या प्रेरणेनं राष्ट्रीय सेवेची भावना जोपासत त्याच उत्साहात आजही पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतायत. पहिला गणेशोत्सव ज्या मखरात साजरा झाला तो मखर लोकसेवा संघाने आजही सुस्थितीत जतन करून ठेवला आहे. लोकसेवा संघ आजही सर्व परंपरा, गावातील सांस्कृतिक, राष्ट्रीय सेवेचा, राष्ट्रभक्तीचा वारसा जपत गणेशोत्सव साजरा करतो. याचा सार्थ अभिमान गावास व संस्थेचा आहे. प्रत्येक घराघरात प्रत्येक व्यक्तीला देव, देश आणि धर्माची शिकवण देण्याचं कार्य संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. हाच वारसा जपत असताना अनेक संस्था ठामपणे उभ्या आहेत. गणेशोत्सवाच्या निमित्तानं गावातील सुमारे 25 गणेश मंडळ स्वागत कमानीच्या माध्यमातून विविध सामाजिक संदेश देत देव, देश आणि धर्मसेवेचं कार्य निष्ठेनं बजावत आहेत. सन 1923मध्ये स्थापन झालेल्या या श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला 2023मध्ये 100 वर्ष पूर्ण झाली. या शताब्दी महोत्सवानिमित्त संस्थेच्या वतीनं सामाजिक, धार्मिक कार्यक्रमांसह महिलांसाठी विशेष कार्यक्रम, मान्यवरांचं कीर्तन, प्रबोधनात्मक व्याख्यान, भक्तिगीतं, महाप्रसाद अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बळवंत गौरवाडे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले, गणेशोत्सवानिमित्त ही संस्था कोणत्याही स्वरूपाची गाव वर्गणी गोळा करत नाही. जे काही भक्त भाविक स्वेच्छेने देतात त्यामधूनच गणेशोत्सव भक्तिमय वातावरणात उत्साहाने साजरा केला जातो. संस्थेच्या श्रींची मूर्ती ही पर्यावरणपूरक शाडूच्या मातीपासून बनवलेली असते. श्रींचं आगमन व विसर्जन हे पालखीतूनच केलं जातं. यामुळे पारंपरिकतेचा वारसा आजही जपला जात आहे असं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी गौरवाड म्हणून अनिल जासूस.